खावटी कर्ज, खावटी कर्ज, खावटी कर्ज. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा.
कांदा निर्यातबंदी निर्णय मागे घेवुन शेतकऱ्यांना न्याय द्यावा या प्रमुख मागणीसाठी मालेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला.
खावटी कर्ज, खावटी कर्ज, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा. केंद्र सरकारचा, केंद्र सरकारचा, केंद्र सरकारचा.
कांदा निर्यातबंदी निर्णय मागे घेवुन शेतकऱ्यांना न्याय द्यावा, केंद्र सरकारचा निषेध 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 अशा आशयाचे निवेदन मालेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय अप्पर जिल्हाधिकारी सो मालेगाव यांच्यामार्फत महामहिम माननीय राष्ट्रपती सो भारत सरकार यांना देण्यात आले. सदर निवेदन मालेगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने व डॉक्टर तुषार शेवाळे जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष राजेंद्र ठाकरे, सौ मंगलाताई तलवारे, वाय के खैरनार, डॉक्टर अरुण पठाडे आदी काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनाद्वारे पुढीलप्रमाणे मागण्या करण्यात आल्या आहेत. कांदा निर्यात बंदी उठवावी, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करावे, शेतीमालाला दीडपट हमीभाव देण्यात यावा, मालेगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा, आदिवासी बांधवासाठी खावटी कर्ज मिळावे, शेतकऱ्यांचे व शेतमजुरांचे सरसकट पीक कर्ज माफ करावे, पीक विमा कंपन्यांना संपूर्ण पीक नुकसान भरपाई देण्यास बंधनकारक करा, महागाई नियंत्रणात आणा, खाजगीकरण थांबवावे, वीज दुरुस्ती विधायक व स्मार्ट मीटर प्रकल्प रद्द करा, शेतकऱ्यांचे तीन फेज पंपाचे वीज बिल माफ करावे, मालेगाव पॉवर सप्लाय लिमिटेड कंपनीने अतिरिक्त चार्जेस कमी करावे. कांदा शेतकऱ्यांचे भवितव्य आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा अंत न पाहता तात्काळ कांदा निर्यात बंदी मागे घ्यावी. शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करणाऱ्या सर्व बाबी मोदी सरकारच्या वल्गनाच आहे, असे परत दिसून आले. पाऊस नसल्यामुळे शेतकऱ्यांची पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी त्यात केंद्र सरकारने हा निर्णय घेतला यांचा निषेध निषेध निषेध. कांदा निर्यात बंदी उठविली नाही तर तालुक्यातील सर्व शेतकरी व शेतमजुरांसह काँग्रेसच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला.
आदिवासींना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा. पाहिजे. कांदा निर्यात बंदी, कांदा निर्यात बंदी, खावटीचं कर्ज, आदिवासींना घरकुल, आदिवासींच्या बांधवांची योजना, आदिवासींच्या योजना, आदिवासींच्या योजना. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा.
आदिवासींना घरकुल.
तालुका अध्यक्ष राजेंद्र ठाकरे यांनी उपस्थित जनसमुदायास मार्गदर्शन केले.
सगळ्यांचे म्हणणे ऐक ऐकलं जाईल, म्हणून कितीही काही गो- गोंधळ करायचा नाही. स- संयमतेने आपल्याला घ्यायचंय. आयुक्त म्हणजे आज पूर्ण तीन विभागाचा आयुक्त आहे, त्याच्यामुळे त्यांना असं दिसलं पाहिजे मालेगाव तालुक्यात आदिवासी लोकांना फार चांगल्या प्रमाणे शिस्त आहे, आपण त्यांचे काम केले पाहिजे. या हिशोबाने आपल्या आपण त्यांच्याशी संयमाने बोलायचंय, तेवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा. कारण आपल्या योजना आहेत, आपल्या हक्काच्या योजना आहेत, कोणी काही आपल्याला देऊन केलेले नाही. केंद्र सरकारने योजना राबवलेल्या आहेत, काँग्रेस असतानाच त्या योजना आलेल्या आहेत, फक्त त्या मोदी साहेबांनी बंद केलेल्या आहेत त्या योजना, तर त्या योजना चालू कराव्या यासाठी आपण आयुक्त साहेबांना आपण आज इथं बोलवलेले आहे. आयुक्त साहेब पण हजर आहेत, तिथं आलेले आहेत. फक्त आपल्याला येता अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर ते कमीत कमी राष्ट्रपतींना निवेदन देतील हे आपलं कांदा संदर्भात, शेतकऱ्यांच्या संदर्भात, परत सगळ्या आपल्या ज्या काही योजना आहेत त्या संदर्भात आपण निवेदन मध्ये म्हटलेलं आहे, त्या संदर्भात आपल्याला हे निवेदन द्यायचंय, त्यावेळेस आपण निवेदन निर्यात बंदी केली, कुठेतरी शेतकऱ्यांना दोन पैसे मिळायला लागले आणि दोन पैसे मिळायला अ, लागल्यानंतर आज काही जरी झालं तर शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा कांद्यानेच असं म्हटलं तरी चालेल.
एक मिनिट.
कशाने? कांद्यानेच उदरनिर्वाह आहे. शेतकऱ्यांचा दुसराही कुठल्या प्रकारचा धंदा नाही, दोन नंबरचा धंदा नाही. त्या दृष्टिकोनातनं केंद्र सरकारला जाग यावा येण्यासाठी, कारण आजपर्यंत खावटी कर्ज सुद्धा बंद केलेले आहे. आज आदिवासी बांधव जेवढे आहेत तिथे सगळे त्यांचे पण खावटी कर्ज बंद केलेले आहेत. तर त्या संदर्भात पण आम्ही एक निवेदन देतोय. याच्यात तालुका मालेगाव तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा ही एक विनंती केलेली आहे. त्या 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 अं, वीज बिल माफ करावे शेतीचे, ते पण दिलेले आहे आपण. आणि त्या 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 त्या.